नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. लिखाणाचा स्पीड वाढवायचा तरी कसा आणि पेपर वेळेवर पूर्ण करायचा तरी कसा, या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही इयत्ता दहावीला असाल आणि इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी देणार असाल तर ही व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. यावर्षी इयत्ता दहावीची परीक्षा लवकर होणार आहे, म्हणजे 21 फेब्रुवारीला इयत्ता दहावीचा पहिला पेपर असणार हे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, त्या अनुषंगाने ही व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. लिखाणाचा स्पीड वाढवण्याच्या अनुषंगाने कुठल्या कुठल्या टिप्स आपण वापरायला हव्यात यावर आज आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जी आपली टिप्स आहे त्या टिप्सकडे आपण वळूयात. बघा, अक्षराचा आकार. मित्रांनो, अक्षराचा आकार हा अक्षराचा वेग वाढवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. अक्षराचा आकार जर तुमचा खूप मोठा असेल तर ते अक्षर काढायला, ते शब्द लिहायला तुम्हाला वेळ जास्त जाऊ शकतो. त्यामुळे अक्षराचा आकार जो आहे तो खूप मोठा नसावा, मीडियम असावा आणि खूप छोटा सुद्धा नसावा. तर मधोमध म्हणजे दोन ओळींच्या मध्ये व्यवस्थित बसेल असा आकार आपला मध्यम असावा. खूप जास्त ज्याचा आकार आहे अक्षराचा मोठा, त्याने लक्षात घ्यावं की आकार थोडासा छोटा काढणं गरजेचं आहे, कारण आकार मोठा असेल तर आपल्याला तो लिहायला वेळ जाऊ शकतो. त्यानंतर पेनाचा आकार. मित्रांनो, पेन असा असावा जो आपल्या हातामध्ये व्यवस्थित बसेल. कसं होतं, कधी कधी आपण खूप मोठा पेन घेतो, जाड पेन घेतो, तो मोठा पेन घेतल्यामुळे तो आपल्या हातामध्ये जर नीट बसत नसेल तर अक्षर लिहित असताना त्रास होतो, स्पीड कमी होतो आणि त्याचबरोबर आपला हात दुखू सुद्धा शकतो. त्यामुळे हातामध्ये व्यवस्थित बसेल, फिट बसेल असा पेन असावा. एकदम बारीक रिफिलेसारखा पण पेन नसावा. तुमच्या हातात जो व्यवस्थित ऍडजस्ट होतो अशा प्रकारचा पेन तुम्ही वापरू शकताय. आणि एक सगळ्यात महत्त्वाची टिप्स मित्रांनो, वर्षभर आपण एकच पेन वापरतो, परंतु म्हणजे एकाच कंपनीचा पेन वापरतो, परंतु ऐन बोर्डाच्या परीक्षेच्या वेळेस आपल्याला कोणतरी एखादा पेन गिफ्ट देतो, एक्सपेन्सिव्ह पेन गिफ्ट देतो, तो महाग पेन असतो आणि त्या पेनाने आपण पेपर लिहितो. तर मित्रांनो, असं काही करू नका. वर्षभर आपण ज्या पेनाने पेपर लिहितोय तोच पेन बोर्डाच्या परीक्षेला वापरा, जेणेकरून तुमचा स्पीड जो आहे तो मेंटेन राहील. पेन जर बदलला तर कदाचित स्पीड कमी होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पेपर लिहिताना किंवा कधीही लिखाण करताना पेनाच्या वर टोपण लावू नका. ते टोपण लावल्यामुळे सुद्धा थोडाफार पेनाचा स्पीड जो आहे त्यावर, लिखाणाचा जो स्पीड आहे त्याच्यावरती परिणाम होत असतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा वेळ लावून सराव करा. बघा मित्रांनो, आपल्याला बोर्डाची परीक्षा द्यायची, त्यामुळं बोर्डाचा पेपर जितक्या मार्काचा असतो, उदाहरणार्थ गणिताचा पेपर असेल तर 40 मार्काचा, मराठीचा असेल तर 80 मार्काचा, तर जुने पेपर घ्या आणि ते पेपर टाइम लावून, वेळ लावून, घड्याळ लावून सोडवण्याचा प्रयत्न करा आणि बघा वेळेवरती माझा पेपर पूर्ण होतोय का. जर वेळेवर पूर्ण होत नसेल तर आपल्याला स्पीड वाढवायला हवा. कुठल्या प्रश्नाचं उत्तर लिहायला किती वेळ जातो यावरती थोडंसं लक्ष देऊन आपल्याला तिथे स्पीड वाढवायला हवा मित्रांनो. ओके, तर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही सराव केला वेळ लावून तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला किती वेळ जास्त जातोय पेपर लिहिण्यासाठी, पेपर पूर्ण करण्यासाठी.
त्यानंतर आणखी एक सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी टॉपर मुलं करतात, चूक, अशी चूक आहे की जी चूक हुशार हुशार मुलं सुद्धा करतात. ही चूक काय की अधिकचे प्रश्न सोडवणे. आपण काय करतो, पेपर लिहित असताना आपल्याला सांगितलं जातं, एक प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये असं सांगितलं जातं की खालीलपैकी 3च प्रश्न सोडवा, 5 पैकी 3 सोडवा. पण आपल्याला काय होतं की आपल्याला सगळे प्रश्न खूप चांगल्या प्रकारे येतात आणि हे पाचीच्या पाची प्रश्न आपण जे पाठ केलेले आहेत त्यातलंच आलेले असतात. मग आपण काय करतो, भावनेच्या भारामध्ये 3 लिहायला सांगितले असतात, तिथं 4 लिहितो किंवा 5 लिहितो. मित्रांनो, 4 जरी लिहिले तरी तुम्हाला मार्क 3च प्रश्नांना देणार आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जेवढं विचारलंय तेवढंच लिहायचं. एक्स्ट्रा लिहिल्यामुळे सुद्धा विनाकारण आपला वेळ वाया जातो आणि तोच वेळ वाया गेलेला नंतर आपल्याला कमी पडतो आणि मग शेवटी एखादा प्रश्नाचं उत्तर राहतं आणि पेपर झाल्यावर आपण म्हणतो की मला सगळं येत होतं पण माझा शेवटचा प्रश्न राहिला. त्यामुळे अधिकचे प्रश्न सोडू नका, जेवढं विचारलंय तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करा. पुढचा मुद्दा आहे की उत्तरांमध्ये फाफट पसारा नको, उत्तर व्यवस्थित मुद्देसूद हवंय. जेवढं प्रश्नामध्ये विचारलंय तेवढंच उत्तर लिहा. कधी कधी आपण खूप जास्त लिहितो, कसं शॉर्ट बट स्वीट, जितक्या शब्दांमध्ये विचारलेलं आहे तितक्या शब्दात लिहा. कधी कधी एखादा प्रश्न येतो एका वाक्यात उत्तर लिहा आणि आपण 4-5 वाक्य लिहून मोकळे होतो, तर तसं नका करू मित्रांनो. उत्तरे व्यवस्थित मुद्देसूद लिहा, जास्त फापट पसारा करू नका. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर 4-5 ओळीमध्ये लिहायचं असताना आपण 10-12 ओळी लिहितो, असं नका करू. जितक्या शब्दात सांगितलेलं आहे, 30 ते 40 शब्दात एखाद्या प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं असेल तर जास्तीत जास्त 50 शब्दांपर्यंत जा. आपण फार 70-80 शब्दांपर्यंत जाण्याची आवश्यकता नाहीये. त्यामुळे जेवढं विचारलंय तेवढंच लिहिण्याचा प्रयत्न करा आणि उत्तरांमध्ये फापट पसारा नकोय. त्यानंतर गणिताच्या बाबतीमध्ये विचार केला ना मित्रांनो, गणितात आपला वेळ कुठं जातो? पहिली गोष्ट आकृत्या काढण्यांमध्ये आणि दुसरी गोष्ट आलेख काढण्यांमध्ये, इथे वेळ आपला जास्त जाऊ शकतो. आणि त्यामुळे काय होतं की हा जो वेळ जास्त जातो त्यामुळे आपल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं राहतात. तर हा वेळ का जातो माहिती आहे का? कारण आपला आकृत्यांचा सराव नसतो. आपण काय करतो की आपल्याला असं वाटतं की आकृत्या, रचना, भौमितिक रचना खूप सोप्या आहेत आणि आपण त्याकडे लक्षच देत नाही, आपण त्यांचा सराव करत नाही. मग सराव केल्यामुळे ते ॲक्च्युली आपल्याला येत असतात, पण सराव न केल्यामुळे आपल्याला वेळ जास्त जातो. बघा, आपल्याला पट्टीचा वापर करायचा आहे, आपल्याला कर्कटकचा वापर करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला कोन मापकाचा वापर करायचा आहे, या सगळ्यांचा वापर करायचा आहे आणि या सगळ्या गोष्टी हाताळायच्या आहेत. तर त्या हाताळत असताना जितका जास्त वेग असेल तितक्या लवकर आपल्या आकृत्या वेळेवर पूर्ण होतील. आणि तो वेग वाढण्यासाठी आपल्याला एकच आकृती वारंवार 7-8 वेळा काढून बघितली पाहिजे. आपल्याला येते, मला माहिती आहे, फक्त ती आकृती काढण्याचा वेग वाढवण्यासाठी आपल्याला जास्त वेळा सराव करणं गरजेचं आहे आणि या आकृत्या पेनाने काढणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे बघा पुढचा मुद्दा. आता इतके सगळे मुद्दे जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता पुढे जाण्याच्या अगोदर, थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतो. तुम्ही जर आत्ता दहावीला असाल आणि तुम्हाला गणित विषय अवघड जातोय तर मित्रांनो काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण गणित विषयाचा एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. म्हणजे 2025च्या बोर्डाच्या अनुषंगाने गणित विषयासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणितामध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यावरती चर्चा केली. प्रत्येक प्रकरणावरती 3 ते 4 व्हिडिओ आपण गणिताच्या बनवलेले आहेत. प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आणि त्या 3 ते 4 व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाला आलेले इम्पॉर्टंट प्रश्न आणि त्याचबरोबर 2025च्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने बोर्डाला येणारे इम्पॉर्टंट प्रश्न या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केलेली आहे. त्यामुळे हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. कुठून, तर आपलं ॲप आहे Creative Math Marathi हे ॲप आहे. या ॲपवरती जाऊन तुम्ही आपला हा कोर्स जो आहे तो परचेस करू शकता. ओके, तर Creative Math Marathi या ॲपवरती जा आणि फक्त 499 रुपयाला तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आजची जी व्हिडिओ आहे यामध्ये आपण पाहिलं की लिखाणाचा वेळ कसा वाढवावा. तर ही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईबच नसेल केला तर प्लीज मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतं चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो माझ्याकडून तुम्हाला तुमच्या या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेला मनापासून शुभेच्छा आणि चांगला पेपर लिहा आणि चांगले मार्क मिळवा आणि चांगले यशस्वी व्हा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.